ichalkaranji येथील सामाजिक परिवर्तनवादी विचारांचे युवा नेतृत्व, निर्भीड धडाडीचे कार्यकर्ते स्टीफन रामदासजी आवळे यांचा 24वा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. स्टीफन यांना शहरातील राजकीय, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील मंडळींनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून शुभेच्छा दिल्या. स्टीफन यांच्या वाढदिवसानिमित्त ichalkaranji शहर काँग्रेस कमिटी व स्टीफन आवळे युवा मंचच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत 153 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांचा उचित सन्मान करण्यात आला. तसेच अवयवदान मोहिमेत 50हून अधिक नावे नोंद डॉक्टर अग्रवाल यांच्याकडे करण्यात आली आणि अनेक विद्यार्थ्यांनी ITI निवासी मोफत प्रशिक्षण घेण्यात आलेल्या शिबिरामध्ये सहभाग नोंदविला. स्टीफन आवळे यांनी सामाजिक कार्यातून आपली छबी उमटवली आहे. माणुसकीची बांधिलकी जोपासत परिवर्तनासाठी त्यांची धडपड युवा वर्गासाठी आदर्शवत आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत अनेक पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले आहे. स्टीफन यांना पास्टर विवेक भोसले, माजी आमदार राजीव आवळे, शरद पवार राष्ट्रवादीचे मदन कारंडे, काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर, काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे, माजी बांधकाम समिती सभापती अब्राहम आवळे, शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष शशिकांत घाटगे, अलिशा आवळे, प्रमोद नेजे, बाबासो कोतवाल, रवी वासुदेव, दिलीप पाटील, कामगार चाळ, Siddharth society, Mahatma Gandhi housing society येथील नागरिक, मित्रपरिवार यांनी शुभेच्छा दिल्या.